Good news, good news, good news. खरंच आज खूप भारी वाटतंय. बघा मित्रांनो, आज संभाजीनगरमध्ये खरंच सेकंड गुड न्यूज आहे. पहिली गुड न्यूज म्हणजे आज गेल्या वेळेस संभाजीनगरमध्ये जवळजवळ 9 गाड्यांचा लॉट आला होता आणि EVM गाड्या ज्या लोकांनी घेतल्या होत्या. तर खरंच आज खरंच खूप भारी वाटतंय. परत एकदा good news, second good news म्हणजे संभाजीनगरमध्ये आज जवळजवळ 7 गाड्याचं नवीन लॉन्चिंग झालेलं आहे मित्रांनो. नवीन डिलिव्हरी 7 गाड्यांची झालेली आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण विचारूया खरंच ज्या व्यक्तींनी गाडी घेतली त्यांनी बुक केली होती आणि आज ती एवढ्या दिवसाच्या आतुरतेने वाट बघत होते आणि आज ती गाडी त्यांच्यापर्यंत पोहोचली, तर आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा सर.
पंढरीनाथ सहाणे, जालन्यावरून आलो.
पण जालन्यावरून.
जालन्यावर.
वाव, बघा मित्रांनो, आपण कुठे राहतोय? संभाजीनगर, पण सरांनी गाडी घेतली आहे जालन्यावरून. तर यस सर, गाडी घेतली, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण भरपूर दिवसाची वाट बघत होतो त्या गाडीची.
अच्छा, खूप दिवसापासून तुम्ही वेट करत होते, म्हणजे वाट बघत होते गाडीची, आणि आज गाडी तुम्ही हातात पडली तुमच्या, कसं वाटतंय सर आज, काय फिलिंग आहे?
हो हो, खूप दिवसापासून वेट करत होतो. हो, हातात पडल्या. खूप छान वाटतंय, आनंदी वाटतंय सर, आनंदी.
एकदम आनंद वाटतोय. बरं मला सांगा सर, आज तुम्ही स्वतः गाडी घेतली, अजून तुमच्या माध्यमातून असे किती लोक आहे की ते गाड्या घेऊ शकतात?
अजून कमीत कमी आम्ही तरी आमच्या हिशोबाने 10 ते 15 गाडी घेऊ शकतो. आमच्या मित्रांना यांना त्यांना 10 ते गाडी नवीन बुक करणार.
अच्छा, म्हणजे याच महिन्यात तुम्ही 10 ते 15 गाड्यांमध्ये नवीन बुक करणार. येस, तर नक्कीच सर बघा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो,
आणि बघा गाडी खूप खतरनाक आहे, फिलिंग खरंच तुमचा आनंद पण कळतोय.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
Thank you. बघा नमस्कार सर.
नमस्कार.
येस सर, आज तुमच्यापर्यंत गाडी पोहोचली आहे, ही सेकंड गाडी आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय आज गाडी बघून?
खूप छान वाटते मॅडम.
नाव काय सर?
गणेश लोखंडे, वैजापूर.
गणेश लोखंडे. कुठून आहात सर? बापरे, वैजापूर वरून. बघा आज सर बघा संभाजीनगर मध्ये पहिली जालना आणि दुसरी वैजापूर वरून. खरंच खूप भारी वाटतंय. गाडी बघून कसं वाटलं सर?
खूप छान वाटले मॅडम.
खूप छान वाटलं. तर बघा सर, तुम्ही गाडी घेतली आहे बरोबर आहे, पण आज तुमच्या माध्यमातून तुम्ही किती लोकांपर्यंत अशी गाडी पोहोचू शकता?
हो, 5-6 जण.
5-6. याच आठवड्यामध्ये तुम्ही 5-6 लोकांपर्यंत ही गाडी पोहोचू शकता.
हो हो.
तर यस मित्रांनो बघा 5 ते 6 जणांना याच आठवड्यात सर गाडी पोहोचणार आहे. तर खरंच सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा नमस्कार सर, कशी वाटली गाडी?
नमस्कार मॅडम. छान, एकदम छान मॅडम.
सर नाव सांगा आपलं, कुठून आहात?
माझं नाव रोशन राठोड, संभाजीनगरवरून.
वाव ग्रेट, संभाजीनगर मधून.
हो
येस सर, बघा गाडीवरून बघून तुम्हाला खरंच खूप आनंद झाला आहे, तुमच्या चेहऱ्यावर तर दिसतच आहे.
हो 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 मॅडम.
पण बघा सर, आता ही जी गाडी तुम्ही स्वतः घेतली आहे, पण तुमच्या माध्यमातून तुमच्या किती मित्रांना अशा गाड्या देऊ शकतात?
मी भरपूर लोकांना प्रमोट करेन या गाडीबद्दल.
तरी एक अंदाजे 40-50 लोकांपर्यंत सहज पोहोचू शकतात.
एक हो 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 हो.
तर या सरांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you.
नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर नाव सांगा.
आयुष थोरात.
आयुष थोरात. सर कुठून आहात?
सर मॅडम गेवराईहून.
गेवराईवरून. अरे वा. तर बघा सर, आज गाडी जर गाडी खूप दिवसापासून तुमची वेटिंगला होती, आज तुमच्या हातात पडली, कसं वाटतंय सर?
खूप भारी वाटतंय मॅडम, म्हणजे खूप आनंद झालेला आहे मला.
आनंद झालेला आहे बरोबर. EVM ची गाडी ही पहिल्यांदा घेतली बरोबर सर.
हो मॅडम.
तर आता तुमची गाडी तुमच्या हातात पडली, ही गाडी किती लोकांना दाखवून कितीपर्यंत पोहोचणार सर?
मॅडम, कमीत कमी या 2-4 महिन्यात कमीत कमी 20 ते 30 जणांना सेल करेन.
20 ते 30 लोकांपर्यंत गाडी पोहोचवणार 100%. येस, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हो मॅडम.
सर नमस्कार.
नमस्कार.
तर येस, नाव सांगा सर.
मुरलीधर लोखंडे,
मुरलीधर लोखंडे. सर कुठून आहात?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून. सर गाडी हातात भेटली, कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
खूप आनंद होतोय, बरोबर.
हो, आनंद आनंद होतो.
तर सर बघा, आता ही गाडी तुमच्यापर्यंत पोहोचली, आता तुम्ही ही गाडी किती जणांपर्यंत पोहोचवणार?
माईक जवळ घ्या सर, माईक जवळ घ्या.
एका महिन्यामध्ये 10 ते 15 गाड्या, एका महिन्यामध्ये 10 ते 15 गाड्या बुक करतो.
हात वर पकडा. एका महिन्यामध्ये 10 ते 15 गाड्या बुक करणार.
10 ते 15. हो हो हो.
सर 100% सांगते, तुम्ही जर 10 ते 15 गाड्या एका महिन्यात बुक केल्या तर तुमची गाडी पूर्णपणे फ्री.
Okay madam.
खरंच सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you madam. नमस्कार, कसं वाटतंय मॅडम गाडी आली?
नमस्कार मॅडम. खूपच जबरदस्त वाटतंय मॅडम.
मॅडम नाव सांगा.
सुमन उत्तम पवार,
येस, कुठून आहात मॅडम?
संभाजीनगरहूनच आहे मॅडम.
प्रॉपर संभाजीनगरहून.
Yes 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 yes.
कसं वाटतंय मॅडम आज गाडी आली?
खूपच भारी वाटतंय मॅडम, एकदम बुलेट घेतल्यासारखं, फोर व्हीलर घेतल्यासारखं एवढा आनंद वाटतंय मॅडम.
पकडा, जवळ वरती पकडा.
काय गाडी, काय सनेजची गाडी, काय कलर, काय तिचं लुक, काय माझ्या सनेजचं बिझनेस प्लॅन, सर्वच काही एकच नंबर आहे सर.
विषयच नाही. ग्रेट. तर येस मॅडम, बघा गाडी एवढ्या दिवसाची वेटिंगला होती, आता गाडी तुमच्यापर्यंत पोहोचली, तर आता ही गाडी तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचवणार?
आतापर्यंत मी माझ्या ग्रुपमध्ये जवळपास 7 गाड्या दिलेल्या आहे मॅडम आणि 7ही गाड्या आलेल्या आहे आणि जवळपास 5 ते 7 गाड्या बुक झालेल्या आहे आणि इथून पुढे मी जवळपास 10 गाड्या 8 दिवसात बुक करणार आहे.
ग्रेट. ओके, 8 दिवसामध्ये 10 गाड्या.
Yes yes yes.
तर नक्कीच मित्रांनो, मॅडम एवढ्या सुंदर पद्धतीने गाड्या बुक करणार आहे आणि लोकांपर्यंत ह्या गाड्या पोहोचवणार आहे. तर नक्कीच मॅडम साठी एकदा जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे.
आणि आतापर्यंत सर माझ्याकडे इलेक्ट्रिक गाड्या 3 गाड्या आहेत, तरी पण मी ही चौथी गाडी का बुक केली, कारण की माझ्या बिझनेसची गाडी माझ्या जवळ पाहिजे. आणि खरोखरच आज असं फिलिंग होतंय की आज माझं शोरूम माझं स्वतःचं आहे.
Yes yes, great.
Yes, thank you sir.
Yes sir नमस्कार, नाव सांगा सर.
नमस्कार मॅडम. संदीप पुंगळे, राजूर गणपती.
कुठून आहात सर? राजूर गणपती.
हो,
तर बघा आज आपण संभाजीनगरमध्ये गाडीची डिलिव्हरी करतोय, पण तुम्ही कुठून आहात? राजूर गणपती, बरोबर.
राजूर गणपती, बरोबर.
तर येस सर, गाडी आज घेतली, कसं वाटतंय?
खूप आनंद झाला मॅडम.
खूप भारी वाटतंय, खूप आनंद झालाय.
हो, खूप आनंद झाला.
तर बघा सर, गाडी तुमच्यापर्यंत पोहोचली, आता ही गाडी तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचवणार?
कम से कम ह्या आठवड्यामध्ये 7 ते 8 जण 100% बुक होणार.
7 ते 8 जण, आणि त्याच्यामध्ये अजून 4 ऍड केले तर समजा सर तुमची गाडी पूर्णपणे फ्री होतीये.
हो, गाडीच पूर्णपणे फ्री होणार.
तर या सरांनी गाडी घेतली, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you sir.
Thank you.